आज जे जेवण बनवणार आहे ना, ते खूप खास आहे माझ्यासाठी. म्हणजे गावच्या आठवणी जाग्या होतात. गावाला शेतावर लावणी करायला जातात भाताची आमच्याकडे, तेव्हा मी कधी कधी लहान असताना जायची, त्याच्या आठवणी आहेत. तसं काही जेवण आज मी इथे अमेरिकेत पहिल्यांदाच बनवला योग जुळून आला होता. सगळं सामान मिळायचं त्याच्यासाठी लागणारं. आणि दुसरं म्हणजे ही म्हणजे जे कालवण आहे ते मी आज वर्षभराने जवळपास किंवा त्याच्याशी जास्त कालावधीने बनवत आहे. सो आणि हे माझं फेवरेट आहे, म्हणजे आमच्या आगरी लोकांचं हे सगळ्यांचंच फेवरेट असावं असं मला वाटतं. सो कोलंब्या काढून घेतल्या मी त्याच्यासाठी. आता इथे काय ताज्या कोलंब्या मिळणार नाहीत, पण फ्रोझन ज्या आहेत त्या मी काढून घेतल्या. सोबत मला ताज्या शेवग्याच्या शेंगा आपल्या मिळाल्या होत्या, शेकटाच्या शेंगा म्हणतो आम्ही आगरीमध्ये, तर त्या घेतल्या. आणि मला वाटतं प्रत्येक आगरी घरामध्ये हे कालवण असं बनवलं जातं, ताजी खाडीची कोलंबी आणि शेवग्याची शेंग किंवा मग शिराळं किंवा मग बांबूचे ओले कोंब असतात कोवळे, त्याला वळू म्हणतो, ते घालून किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारे ही कोलंबीची आमची कालवण आम्ही बनवतो. तर त्यातलाच एक प्रकार आहे शेवग्याची शेकटाची शेंग घातलेलं कोलंबीचं कालवण, आणि ते मी आज बनवणार आहे. शक्य झालं तर म्हणजे जसं आई वगैरे गावाला काकी आजी बनवतात तसंच बनवणार आहे. तो शेवग्याच्या शेंगा कापून घेतल्या, कांदा बटाटा घालतात पण मी आज बटाटा नाही घालणार आहे. कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट घालायची असतेच, पण त्याच्यासोबत जेव्हा आपण लसणाच्या हे पाकळ्या घालतो ना अशा क्रश केलेल्या, त्याचा एक वेगळाच फ्लेवर येतो कालवण. आणि गावाकडे चुलीवरच्या कालवणात मोस्टली हेच घालतात, आलं लसूण पेस्ट वगैरे शक्यतो घालत नाहीत, आधी तर नव्हते, आता थोडंफार असेल तर. बट ह्या पाकळ्या ज्या घातल्या ना क्रश करून, त्याचा फ्लेवर एक वेगळा असतो. तर मग ते घालून घेतला, कांदा टोमॅटो वगैरे सगळं चॉप करून घेतलं मी. आणि आज लेट झालं होतं उठायला, त्यामुळे पटापट सगळं हे आवरायचं होतं, जेवणाची वेळ होत आलेली. सो आज भाकरीला रामराम, फक्त भात आणि हे कालवण बनवायचं होतं. सो सगळी तयारी करून घेतली पटापट. चहा आणि बिस्किट आज नाश्ता होता माझा, तो तर झाल्यावर मग हे लगेच बनवायला घेतलं मी. आणि सोबतच मग अंडी उकडत घातली आणि भात ठेवून घेतला. सो पिल्लूचं पण आज सुट्टी अजून चालूच असल्यामुळे त्याचं पण आवरणं घरात, त्याचा नाश्ता पाणी मध्ये मध्ये माझा चालूच होता. सो तेवढ्यातच आधी भात पण ठेवायला घेतला. तांदूळ इकडे मिळतात मला तर चांगल्यापैकी बऱ्यापैकी, तो भात ठेवून घेतला. आणि गावच्या भाताचा किंवा तांदळाचा जो वास येतो ना, तो मला इतका सुंदर वाटतो, पण त्याची बातच और आहे. पण इथे तो कुठे मिळणार. तर कोलंबीमध्ये हळद आणि आपला आगरी मसाला घालून घेतला आणि तेलावर कांदा लसणाची फोडणी द्यायला घेतली. त्याच्यामध्ये आधी आलं लसूण पेस्ट आणि क्रश केलेला लसूण तो घातला. त्याच्यानंतर मग कांदा आणि जे टोमॅटो वगैरे कापलेलं होतं ते घालून घेतलं. आणि ते अगदी बारीक कांदा अगदी लुसलुशीत एकदम सॉफ्ट होईपर्यंत त्याला तुम्ही शिजवून घ्यायचं आहे.
नाहीतर मग ते खाताना त्याला म्हणजे चांगली असं म्हणजे मजा येत नाही ती. सो अगदी बारीक असं सॉफ्ट होईल असा कांदा बनवून घेतला मी. त्याला थोडा 1-2 मिनटं झाकून तुम्ही करू शकता, शिजवू शकता. नंतर मग कोलंबी आणि शेवग्याच्या शेंगा घालून घेतला, हळद मसाला घातलेला आणि त्याला पण लगेच पाणी न घालता एक 2 ते 3 मिनटं मी झाकून त्याला परतून घेतलं. पाणी पण नाही घातलं, काही नाही, ड्राय ह्याच्यावरच. आणि मग त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये तुम्ही मीठ आणि मी नारळाचं थोडंसं दूध काढलं होतं, ओल्या नारळाचं ते, आणि ते नसेल तर गावाकडे ॲक्च्युली हे घालतात, तांदळाचं पीठ लावतात त्याला, ते काही तुम्ही असेल तर करू शकता, पण त्याची टेस्ट एक छानच येते. सो ते घालून घेतलं मी नारळाचं दूध आणि मीठ घालून घेतलं आणि मग थोडंसं पाणी घातलं तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं अंगाबरोबर त्याच्या, आणि मग शिजून घेतलं. कोलंबी आणि शेवग्याची शेंग एकदाच घातली, कारण की शेवग्याच्या शेंगा मोठ्या होत्या, तो शिजायला काय त्याला वेळ गेला नाही. पटापट माझं एक 10-15 मिनिटात कालवण 15 मिनिटात झालं शिजून रेडी.
हां, पण ह्याच्यामध्ये जर आंबोशी किंवा कोकम मिळालं तर त्याची बात अजूनच और असते, टेस्ट अजूनच वेगळी येते. पण माझ्याकडे आज नव्हतं ते, म्हणून मी टोमॅटो घातला.
कोथिंबीर घातली, पटापट वाफे भरलेला गरम गरम भात वाढून घेतला आणि सोबत कालवण शेवग्याचं, आमचं शेवगा आणि कोलंबीचं कालवण आणि अंडी उकडलेली आणि कांदासोबत. बस या मस्तपैकी झणझणीत कालवण झालं आहे, टेस्टी झालं आहे, वास पण छान येतो आहे आणि भूक चाळवली जाते. या या चला या तुम्ही पण जेवायला आणि सांगा मला कसं झालं आहे हे, छान वाटतंय की नाही वाटतंय, तुम्हाला आवडली का ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि comment करून तर नक्कीच सांगा. ही आमची आगऱ्यांची पद्धत आहे.
तुमची बनवायची पद्धत पण मला सांगा comment करून. Thank you.